नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
shrikrushn janmashtami mahotsav samiti bhamb यांच्या वतीने shrikrushn janmashtami निमित्त आयोजित करण्यात आलेले nikali कुस्त्यांचे भव्य जंगी मैदान उत्साहात पार पडले. संपूर्ण गावातील देवतांचे वाजत गाजत दर्शन घेऊन पैलवानांचे आराध्य दैवत बजरंगबलीचे पूजन करण्यात आले. या मैदानात अनेक नामवंत मल्लांच्या कुस्त्या पार पडल्या. यामध्ये उद्घाटनाची कुस्ती trimurti kesari vastad pratap zanje यांचा पठ्ठा pailwan sairaj zanje medad विरुद्ध shankar kale natepute यांचा पठ्ठा pailwan shubham dhage natepute यांच्यात पार पडली. या दोघांच्यात अटीतटीची लढत होऊन trimurti kesari vastad pratap zanje यांचा पठ्ठा मेडदचा pailwan sairaj zanje याने नेत्रदीपक विजय मिळवला.
साईराज झंजे मेडदचा पहिला नाही, काळी चडी परिधान केलेला आणि shubham dhage हा नात्यापुत्याचा shankar kale वस्तादचा पट्टा आहे. युनिव्हर्सिटी चॅम्पियन आहे, अनेक पदकाचा मानकरी आहे. आणि साईराज झंजे हा मेडदचा trimurti kesari प्रतापदादा झंजे यांचा चिरंजीव आणि यांचा पट्टा आहे. कुस्तीला पंच भाऊ सिंग मान्यवर जाग्यावरती जाऊ द्या आणि मग कुस्तीला प्रारंभ करा. एक जबरदस्त कुस्ती आणि वादळापुरीची शांतता. वा, सलामी झाली. उजव्या पवित्र्यावर लढतोय साईराज झंजे आणि ढगे पैलवान चौक पवित्रावर लढतोय. पंजे की पकड चालू झाली. महाराष्ट्रातली छोट्यातली मोठी कुस्ती, लहानातली महान कुस्ती लागली. वा, लढण्याची आईट आणि ढब बघा. समोर नाचतोय साईराज झंजे, पर मजबूत पवित्रा देऊन shubham dhage म्हणतोय, हम भी कुछ कम नहीं, पंजा लड़ा के देख मेरा दाम. वाह, आज सोनियाचा दिनो, वर्ष अमृताचा घनो, सोन्याचा दिवस आहे bhamb मध्ये shrikrushn janmashtami आणि महाराष्ट्रातला आदर्श कुस्ती मैदान. गावात आलं तर गाव दिसत आहे, एकरी पटाचा सूर मारतोय. लढण्याची आईट बघा, रुबल असाच लढत होता. दोन्ही हाताने एक हात धरायचा आणि चाट लावायचा. तीच प्रतिकृती आहे. व्यायाम शाळेमध्ये अजून दाखल नाही, घरीच तयारी आहे. खेबीची पकड हलगी, थांबा जरा एक मिनिट. आणि एक कब्जा घेतला साईराज झंझानं, तिथंच किस्सा डावाची पोषण करतोय.
आणि बचाव करतोय shubham dhage. shankar kale वस्ताचा पट्टा आहे तिथंच. आडव्या हाताची पकड धरतोय साईराज झंजे.
हॅलो, रेडेगावचे आदरणीय माजी सरपंच धुळा शेंडगे या ठिकाणी उपस्थित राहिले आहेत. मैदानच्या वतीने त्यांचं हार्दिक अभिनंदन.
धन्यवाद. रेडेगावचे माजी सरपंच धुळदेव शेंडगे साहेब उपस्थित आहेत. हो हो हो, धन्यवाद सरपंच साहेबांनी. आडव्या हाताची पकड, पुढची कारवाई चालू आहे. आणि सरपंच साहेब आखाड्यावरती आलेले आहेत. एक तुफानी कुस्ती चालू आहे. फटका आणि खच्चर कुस्ती आहे. आडव्या हाताची पकड, पर ढगे बी खालून निघण्याच्या विचारात. shubham dhage म्हणतात त्याला.
हॅलो
एक सुंदर कुस्ती चालू आहे.
हॅलो, या ठिकाणी लातूरहून सातत्याने या ठिकाणी कुस्ती मैदान पाहण्यासाठी आपल्या विजय पांढरे यांचे आणि सर्व मेंढपाळांचे आदरणीय असे लिंगराज अण्णा लातूर या ठिकाणी कुडसेगावहून या ठिकाणी उपस्थित राहिले आहेत.
वा, पुन्हा
मैदानच्या वतीनं त्यांचं हार्दिक हार्दिक अभिवादन.
धन्यवाद. पुन्हा गिस्सा डावाची पोझिशन आणि पंचाचा निर्णय.
यो-
बाबा बाबा, संपलेल्या कुस्तीमध्ये साईराज झंजे गिस्सा डावावरती प्रताप झंजेचा चिरंजीव विजय झाला आणि झंजे घराण्याचं नाव सातत्यानं भामच्या मैदानामध्ये कोरलेलं आहे.
विजय पांढरे त्यांना स्टेजवर घेऊन या.